मी सगळ्यांना अ, चालती बोलती बैठक सुरू होती. सगळे आम्ही एकमेकांशी बोलत होतो. मी आणि बैठक संपून चाललो होतो. तर मी खाली बसा खाली बसा पोरांना पुढं आल्यावर म्हणत होतो कारण लय गर्दी झाली म्हणून. तेवढ्यातच अचानक घाम येऊन अ, थोडं फिरल्यासारखं झालं आणि मी जागेवर खाली बसावं लागलं मला कारण मला शरीराचं दिसतं. त्यामुळे मी इतकं शरीर तुमचा प्रश्न आहे की थकलंय तरी तुम्ही जाणार आहेत. हे बघा माझ्या शरीराला किंमत नाही. मी मेलो तरी चालेल पण माझ्या समाजाला खूप किंमत आहे. लेकराबाळांचे लय हाल आहेत. मी माझा माझ्यावर मला आत्मविश्वास आहे माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे. आम्ही आमच्या ताकदीवर ती यश मिळवतो. असं ठरून जर कोणी आंदोलनं केले ना ते कधी यशस्वी होत नाही. मी कधी ठरवून करत नाही. मंत्री येते ना चर्चा करत नाही यायचं ती जायचं जाय. पण एकोणतीसला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीने सांगतो. पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार. येताना मात्र आरक्षण टिकणारं घेऊन येणार आणि ओबीसीतच घेणार. कोणाचा बाप आडवा येऊ दे कसली जागीरदाराच्या अवलादी असू दे मराठ्यांपुढं त्याचा निभाव मी टिकून देणार नाही आहे.